नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे सेट परीक्षा आणि सोबतच नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे NET एक्झामिनेशन या दोनही एक्झामिनेशनमध्ये काय असं फरक आहे, आपल्याला NET एक्झामिनेशनला प्रेफरन्स द्यायला हवं की सेट परीक्षा आपल्याला क्वालिफाय करायला हवी, कोणती एक्झामिनेशनचं काय महत्त्व आहे, हे सगळं आपण संपूर्ण व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र असिस्टंट प्रोफेसर बनू इच्छिते अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी या पर्टिक्युलर NET आणि SET एक्झामिनेशन आपल्याला द्यावं लागतं. यासोबतच पी एच डी जरी आपल्याला मित्रांनो करायचं आहे तरीही आपण NET थ्रू जे आहे पी एच डीसाठी सुद्धा अपियर होत असतो. तर यावेळी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असतात की NET द्यायचं, सेट द्यायचं, आपण पी एच डी कसं करायचं आणि आपण पहिल्यांदा आहे पी जी लेवलचं मित्रांनो जर आपण अभ्यास करीत आहात आणि सेट किंवा NET एक्झामिनेशन विषयी जर पहिल्यांदाच तुम्हाला माहिती हवी आहे तर संपूर्ण व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला कोणती परीक्षा द्यायला हवी आणि कोणत्या परीक्षेचं काय महत्त्व आहे. आपण नवीन आहात, पहिल्यांदा जर सेट किंवा NET एक्झामिनेशनचं प्रिपरेशनला आपण लागलेला आहात तर शंभर टक्के हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणारा आहे. सो बघा, NET एक्झामिनेशन विषयी जर तुम्हाला माहिती हवी आहे तर हे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट आहे आणि हेच जर आपण SET एक्झामिनेशन विषयी बघितलं तर हे स्टेट पर्टिक्युलर स्टेट एलिजिबिलिटी ही टेस्ट आहे. यातून होतंय काय मित्रांनो, NET एक्झामिनेशन दोनदा होतं, म्हणजे हर सहा मंथनी आपल्याला NET एक्झामिनेशनचं नोटिफिकेशन आलेलं दिसून येतं. हेच जर आपण SET एक्झामिनेशनचा विचार केलेलं तेही आपण महाराष्ट्र सेट परीक्षेविषयी आपण बोलत आहोत तर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन हे वर्षातून एकदा होत असतं. याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं लँग्वेज आपल्याला दिसून येतं. आता NET एक्झामिनेशन हिंदी आणि इंग्लिशमध्ये होताना आपल्याला दिसून येतं. ते सेट परीक्षेचं जर आपण विचार केलेलं तर हे मराठी आणि इंग्लिशमध्ये होत असते. मराठी आणि इंग्लिशमध्ये आपल्याला होताना दिसून येतं. आता इथे सुद्धा निगेटिव्ह कुठल्याही प्रकारची मार्किंग नसते आणि इथेही निगेटिव्ह मार्किंग नसतं. ठीक आहे, तर हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे. आता आपल्याला कोणती परीक्षा द्यायला हवी असं जर तुम्हाला वाटत असेल आणि NET आणि SET एक्झामिनेशन संबंधित गायडन्स करणारा संपूर्ण कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. नेक्स्ट इयर म्हणजे दोन हजार सव्वीस साठी मित्रांनो आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आणि सोबतच NET परीक्षेसाठी आपण बॅच सुरू करीत आहोत.
या बॅचेसमध्ये दोन हजार सव्वीस महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर डेली आपल्यासाठी लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. या लाईव्ह क्लासला आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील बघू शकता. क्लिअर? या व्यतिरिक्त अपडेटेड स्वरूपाची नोट्स अवेलेबल आहे. आता नोट्स असल्यामुळे काय होणार, आपल्याला विविध रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. एकच बुकमध्ये आपण संपूर्ण अभ्यास जो आहे तो करू शकतो. त्यामुळे नोट्स खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या प्रॅक्टिससाठी एम सी क्यूज अवेलेबल आहे. लास्ट टेन इयर्सचा आपल्याला पी वाय क्यूज अवेलेबल आहे. आता पी वाय क्यूजचा अभ्यास केल्याने मागील प्रश्नपत्र कशा स्वरूपाचं आलेलं, प्रश्न कसं विचारतात, परीक्षेचं स्वरूप काय आहे, काठिण्य पातळी काय आहे, या सगळ्यात गोष्टी जाणून घेण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं पी वाय क्यू. या व्यतिरिक्त मित्रांनो आपलं प्रॅक्टिस व्हावं, कारण पेपर वनसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय ठरतं ते म्हणजे टाइम मॅनेजमेंट. आपल्याला पेपर वन संबंधित एकच तास असतं आणि या एक तासमध्ये मॅथ आहे, डी आयचं पार्ट आहे, लॉजिकल रिझनिंगचं पार्ट आहे, या सगळ्याच गोष्टी आपल्याला अभ्यास करावा लागतं, सोडवावं लागतं. त्यामुळे एक तासात पॅराग्राफ पण सोडवणं आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करता यायला हवं, त्यासाठी टेस्ट देखील अवेलेबल आहे. महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीस साठी आपण बॅच सुरू करीत आहोत चौदा जुलैपासून. सो चौदा जुलैपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. या नंबरवर आपण आजच कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला आपण मित्रांनो जॉईन होऊ शकता. वन इयर व्हॅलिडिटी सोबत हा कंप्लीट कोर्स आहे. यामध्ये आज जरी आपण कोर्सला जॉईन करून घेतलेलं तरीही नेक्स्ट जे आपली एक्झामिनेशन आहे, सेट परीक्षा जे सव्वीसची होणार आहे तिथपर्यंतचा आपला कोर्स व्हॅलिड असणार आहे. या व्यतिरिक्त बघा, फक्त पेपर वनच खूप महत्त्वाचं ठरतं असं नाही. पेपर वन प्रमाणे आपल्या सेट किंवा NET परीक्षेमध्ये पेपर टू देखील मित्रांनो अवेलेबल आहे. सो पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्यांचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टू साठी बॅचेस सुरू होत आहे चौदा जुलैपासून. सो या बॅचला आपण जॉ जॉईन करू शकता. वन इयर्सची व्हॅलिडिटी आहे आणि पेपर टू सोबत paper one free of cost आहे. याचा अर्थ पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही परीक्षेचं मित्रांनो संपूर्ण आपला अभ्यास होणार आहे. फीस किती आहे? दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्या.
आता एक पर्टिक्युलर तुम्हाला सांगायचं झालं, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे NET. आता NET बघा वर्षातून दोनदा होत असते. यामध्ये काय असतं, यामध्ये सुद्धा एक पेपर वन असतो आणि एक पेपर टू असतो, असं दोन पेपर असतात. इथे सुद्धा सेम, इथे सुद्धा तीन तासाचा कालावधी आपल्याला पेपरसाठी असतो. आणि जर आपण सेट परीक्षेचा विचार केला, इथे सुद्धा पेपर वन असतो आणि पेपर टू असे दोन पेपर आणि तीन तासाचा कालावधी आपल्याला सेट एक्झामिनेशनसाठी असतात. इथे लँग्वेजचा फरक पडतो. इथे काय आहे, हिंदी आणि इंग्लिशमध्ये आपल्याला परीक्षेचा जो प्रश्न संच आहे तो दिसून येतं. ही एक्झामिनेशन मित्रांनो पूर्णतः ऑनलाईन होत असतं, कम्प्युटर बेस असतं. तर सेट एक्झामिनेशन ही ऑफलाईन असतं. ऑफलाईन म्हणजे काय, ओ एम आर शीट असतं, त्या बेसवर आपल्याला पर्टिक्युलर ही एक्झामिनेशन होताना दिसून येतं. आता NET जसं पूर्वीच सांगितलं वर्षातून दोनदा होते, तर महाराष्ट्र सेट परीक्षा ही एकदा होते. इथे हिंदी आणि इंग्लिशमध्ये प्रश्नपत्र असतो, तर इथे मराठी आणि इंग्लिशमध्ये प्रश्नपत्र असतो. आता इथून काय होतं, संपूर्ण आपण नॅशनल लेवलला एलिजिबल होत असतो असिस्टंट प्रोफेसरसाठी. तर इथे महाराष्ट्रपुरती आपण काय असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करू शकतो. हा बेसिक फरक आहे या एक्झामिनेशनचा. ठीक आहे. या व्यतिरिक्त सिलेबस असतो पेपर वन पेपर टू, दोनही पेपर सेम इथे सुद्धा असतात. आता इथे फरक काय पडतो, कोणत्या घटकावर जास्त फोकस करणार. आता नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट आहे तर होल सिलेबस आपल्याला, जसं हिस्ट्री तुमचा विषय आहे, कॉमर्स आहे, तर इथे दहा युनिट दिलेल्या असतात पेपर टूच्या. इवन पेपर वनचं सुद्धा दहा युनिट दिलेल्या असतात आणि जवळपास दोन्हीचा सिलेबस जरी सारखा दिसत असले तरीही यामध्ये विचारण्याची जी शैली आहे, पद्धत जी आहे, डिफिकल्टी जी लेवल आहे मित्रांनो, त्यामध्ये बराचसा फरक आपल्याला दिसून येतो. दोनही दोनही परीक्षेचं एक महत्त्वाची बाब म्हणजे दोनही परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग आपल्याला होताना दिसून येत नाही. ठीक आहे. जर आपण आता डिसेंबरमध्ये NET एक्झामिनेशन होत आहे तर मित्रांनो आपण नक्कीच या परीक्षेला देखील टार्गेट करू शकता आणि समोरचे सेट एक्झामिनेशन आपल्याला एप्रिल <clears throat> जुलै समोरचं जे एप्रिल वगैरे आहे तोपर्यंत आपल्याला होताना दिसून येईल. कारण दरवर्षीप्रमाणे आपण बघत आहोत महाराष्ट्र सेट जूनमध्ये दोन हजार पंचवीसचं झालेलं आहे, तर दोन हजार सव्वीसचं एप्रिल मे पर्यंत होण्याचे भरपूरसे चान्सेस आहे. यामध्ये एकच आहे की ही परीक्षा दोन वेळा होणार NET ची आणि सेट परीक्षा ही एकदा होत असते. सिलेबस विषयी लक्षात घ्यायचं झालं तर डिटेलमध्ये पेपर वन सुद्धा इथे अभ्यास करता येतं आणि इथे सुद्धा पेपर वन साठी दहा युनिट तुम्हाला असणार आहे आणि या पर्टिक्युलर भागात सुद्धा दहा युनिट असतं. ठीक आहे. पेपर टूचं सुद्धा दहा युनिट आहे आणि इथे सुद्धा पेपर टूचं दहा युनिट आहे. अशा प्रकारे मित्रांनो इथे आपल्याला काय दिसून येतं, पर्टिक्युलर हे दोनही परीक्षा जर आपल्याला असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे तर या दोनही परीक्षा खूप महत्त्वाचं आहे. NET थ्रू म्हणा किंवा NET मध्येच आता एक ऑप्शन आलेला आहे की आपण पी एच डीसाठी सुद्धा अपेअर होऊ शकतो. तर अशा प्रकारचं या परीक्षेचं महत्त्व आहे आणि दोनही परीक्षा ही महाराष्ट्रपुरती आहे, तर हे नॅशनल लेवलची आहे. ओके, लँग्वेजचा इथे फरक असतो, इथे हिंदी इंग्लिश असतं, इथे मराठी इंग्लिश असतं. या व्यतिरिक्त NET ऑनलाईन असेल आणि सेट हे ऑफलाईन असेल. दोनही परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. एक पेपर वन हा अनिवार्य पेपर असतो, सेकंड आपलं सब्जेक्टिव्ह पेपर असतो. तर अशा प्रकारचं हा संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे. NET परीक्षा आपण प्रेफरन्स द्यायला हवी की सेट परीक्षा, दोनही परीक्षेतून काय होतं तर आपण असिस्टंट प्रोफेसर होत असतो. त्यामुळे मित्रांनो, जर आपण नवनवीन आहे, पहिल्यांदा आपण प्रिपरेशन करीत आहात आणि या परीक्षा आपल्याला टार्गेट करायचं आहे तर नक्कीच मित्रांनो आपण काय करू शकता, आपले कोर्सेसला जॉईन करू शकता. ऑफिशियल्स नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत, या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. चौदा जुलैपासून आपली नवीन बॅच महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी सुरू होत आहे. पेपर वनचे सुद्धा बॅचेस स्टार्ट होत आहे आणि पेपर टूचे सुद्धा, तर आपण जॉईन करू शकता. सोबतच हा व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच सगळ्यांनी लाईक करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहात तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.